नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Techno Teacher YouTube channel. मित्रांनो, विद्यार्थी सुरक्षा फॉर्म माहिती सरल पोर्टलवरती कशी भरावी, 28/9/2025 पर्यंत 60 मुद्द्यांची माहिती भरायची आहे. म्हणजेच उद्या दिनांक 28 सप्टेंबर 2025 पर्यंत ही माहिती भरायची. माननीय उच्च न्यायालय यांच्या सूचनेनुसार करावयाची कारवाई आहे. पाहूया माननीय उच्च न्यायालयांचा मेसेज काय आहे किंवा यांची सूचना काय आहे. तर माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार विद्यार्थी सुरक्षा व सुरक्षितता शासन निर्णय दिनांक 13 मे 2025च्या अनुषंगाने माहिती नोंदवण्याबाबतचा फॉर्म स्कूल पोर्टलच्या मुख्याध्यापक लॉगिनला उपलब्ध असून सर्व माध्यम व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांनी 28 सप्टेंबर 2025 पर्यंत माहिती भरणे अनिवार्य आहे. स्कूल पोर्टलच्या मुख्याध्यापक लॉगिनला सदर फॉर्म उपलब्ध झालेला आहे आणि या ठिकाणी सर्व माध्यम व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांनी हा फॉर्म भरायचा आहे. चला तर पाहूया आपण फॉर्म कसा भरायचा आहे. ही सदर 60 मुद्द्यांची माहिती कशी भरायची सविस्तर पाहूया. पहा, या ठिकाणी education.maharashtra.gov.in ही वेबसाईट सर्च केल्यानंतर सरलच्या होम पेजवर येतो आणि सरलचं होम पेज आता थोडं बदललेलं आहे. या ठिकाणी विविध मेनू या ठिकाणी आले आहेत आणि आपल्याला या ठिकाणी विभागीय लिंक यामध्ये जायचं आहे आणि आपला 3 नंबरचा स्कूल पोर्टलवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी स्कूल पोर्टलच्या होम पेजवर आल्यानंतर या ठिकाणी एक सूचना स्क्रोल होत आहे की माननीय उच्च न्यायालयाची जी सूचना आहे ती या ठिकाणी आपल्याला दिसते आणि या ठिकाणी आपल्याला लॉग इन करायचं आहे. या ठिकाणी स्कूल पोर्टल लॉग इन झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी उजव्या कोपऱ्यामध्ये प्रवेशोत्सव उपक्रम आणि न्यूमध्ये एक विद्यार्थी सुरक्षा फॉर्म दिसत आहे. या विद्यार्थी सुरक्षा फॉर्मला क्लिक करायचा आहे. आपला फॉर्म ओपन झाला आहे. विद्यार्थी सुरक्षा फॉर्म या ठिकाणी रोल आणि नेम दिसत आहे आणि या ठिकाणी Student Security GR सुद्धा आहे आपल्याला जर पाहायचं असेल तर, आणि शाळेचा कोड या ठिकाणी दिसत आहे, शाळेचं नाव दिसत आहे. आणि या ठिकाणी सूचना आहेत की न्यायालयाच्या आदेशानुसार विद्यार्थी सुरक्षा माहिती प्रत्येक शाळेने विहित कालमर्यादेत भरणे अनिवार्य आहे. प्रत्येक बाबीची म्हणजे जे 60 बाबी आहेत त्याच्या संक्षिप्त उत्तरे लिहिणे आवश्यक आहे. म्हणजे सगळ्यांचं उत्तर लिहायचं आहे. आवश्यक असेल तिथे थोडक्यात माहिती नमूद करावी. माहिती प्रथम सेव्ह करावी, माहितीची खात्री करावी, त्यानंतर माहिती फायनलाइज करावी. माहिती फक्त सेव्ह केल्यानंतर तुम्ही अपूर्ण माहिती पूर्ण करू शकता किंवा दुरुस्त करू शकता. माहिती फायनलाइज झाल्यानंतर तुम्ही माहितीत बदल करू शकत नाही. म्हणजे या ठिकाणी आपले जे 60 मुद्दे आहेत त्यांची माहिती आपल्याला संक्षिप्त उत्तरं लिहायची आहेत, सर्व माहिती सेव्ह करायची आहे आणि सेव्ह केल्यानंतर आपण एकदा माहिती चेक करायची आणि नंतर त्याच्यामध्ये जर दुरुस्ती असेल तर दुरुस्ती करू शकतो, पण एकदा माहिती फायनलाइज झाली की त्यामध्ये बदल करता येत नाही आणि सगळ्यात शेवटी माहिती फायनलाइज करायची आहे. चला पाहूया नंबर 1चा मुद्दा काय आहे की विद्यार्थी सुरक्षा व सुरक्षितता शासन निर्णय 13/5/2025 शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या पालकापर्यंत व्हॉट्सअप, ईमेल, इतर माध्यमांद्वारे पोहोचला आहे का? हा GR आहे तो आपण पालकापर्यंत पोहोचलेला आहे का, तर या ठिकाणी आपण होय म्हणणार आहोत. आणि या ठिकाणी आपल्याला उत्तर लिहायचं आहे, इथं प्रत्येकाचं लिहायचंच आहे.
अशा प्रकारे या ठिकाणी उत्तर लिहिता येईल की विद्यार्थी सुरक्षा व सुरक्षितता शासन निर्णय 13 मे 2025 शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या पालकापर्यंत व्हॉट्सअप, ईमेल, इतर माध्यमांद्वारे किंवा इतर माध्यमाच्या मार्फत पोहोचवलेला आहे. तर लिहिताना आपल्याला स्लॅश, हॅश, ॲट the rate हे चिन्ह वापरता येणार नाही, कंस टाकता येणार नाही, फक्त डॉटमध्ये आपण लिहू शकतो आणि अक्षरामध्ये लिहू शकतो. या ठिकाणी स्पेशल कॅरेक्टर वापरायचे नाहीत, नाहीतर ते उत्तर आपलं घेत नाही. अशा प्रकारे आपण 1 2 3 करत सर्व जे 60 मुद्दे आहेत त्या सर्व 60 मुद्द्यांची माहिती आपल्याला पूर्ण भरायची आहे. 60 मुद्दे झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपलं नाव लिहायचं आहे, तर मोबाईल नंबर टाकायचा आहे, सेव्ह करायचं आहे आणि नंतर सगळं चेक केल्यानंतर फायनलाइज करायचं आहे. आता आपण सर्व या ठिकाणी माहिती भरूया, नंतर माहिती चेक करूया आणि नंतर फायनलाइज कशी करायची ते पाहूया. अशा प्रकारे सर्व मुद्द्यांचे उत्तर या ठिकाणी फिलअप केल्यानंतर आपल्याला मध्ये मध्ये 4-5 मुद्दे फिलअप केल्यानंतर सेव्ह बटनावर क्लिक करायचं आहे आणि माहिती सेव्ह करायची आहे, जेणेकरून आपल्या माहिती सेव्ह करण्यासाठी लोड येणार नाही. जर आपण सर्व मुद्दे एकदाच भरले आणि एकदाच सेव्ह केला तर नेट कनेक्टिव्हिटी किंवा इतर कारणामुळे टेक्निकल एररमुळे डाटा सेव्ह होणार नाही. या ठिकाणी पहा डाटा सेव्ह सक्सेसफुली आलेला आहे आणि आपले आता आपण पाहूया फायनलाइज कसं करायचं आणि चेकिंग कसं करायचं. या ठिकाणी आपण एक मुद्द्यानुसार आपण भरलेला आहे. आपल्या शाळेला जे लागू आहेत ते सर्व मुद्दे या ठिकाणी आपण त्याचं सविस्तर उत्तर संक्षिप्तमध्ये लिहायचं आहे आणि शेवटी सेव्ह करायचं आहे. काही ठिकाणी आपल्या शाळेला जे लागू नाही त्या ठिकाणी लागू नाही हे सुद्धा बटन आपण क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे सर्व मुद्दे भरून झाल्यानंतर आपण सेव्ह केलेले फायनलाइज करतोय. आता या ठिकाणी आपलं नाव टाकायचं आहे आणि नंतर मोबाईल नंबर टाकून फायनलाइज करूया आपण. सेव्ह करत असताना नेटवर्क चांगलं असावं. डाटा सक्सेसफुली क्लिक here, आपला डाटा सेव्ह झालेला आहे आणि आपण जी भरलेली माहिती आहे ती सर्व माहिती आता आपल्यासमोर दिसणार आहे. पण आपण भरलेली सर्व माहिती अशा प्रकारे आपल्यासमोर दिसत आहे आणि आपण शेवटी जे आपलं नाव आणि मोबाईल नंबर टाकला तो या ठिकाणी दिसत आहे.
अशा प्रकारे आपली सर्व माहिती भरून झाल्यानंतर आपण ती माहिती एकदा चेक करू शकतो. काही बदल करायचा असेल तर बदल करता येईल आणि प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी होय किंवा नाही म्हटलेलं आहे त्या ठिकाणी आपलं संक्षिप्त उत्तर लिहिणं अपेक्षित आहे. ज्या ठिकाणी लागू नाही त्या ठिकाणी संक्षिप्त उत्तर लिहिण्याची गरज नाही. अशा प्रकारे आपली सर्व माहिती झालेली आहे. आपण सेव्ह पण केलेली आहे आणि शेवटी आता आपण फायनलाइज करूया. त्या ठिकाणी कृपया खालील प्रश्नांसाठी होय, नाही, लागू नाही पैकी एक पर्याय निवडावा. म्हणजे या ठिकाणी आपलं काहीतरी एक राहिलेलं आहे. तर पाहूया आपण काय राहिलेलं आहे. या ठिकाणी हे जे लाल आहेत या ठिकाणी आपले हे राहिलेले आहेत. तर याला होय करून आपल्याला जी माहिती भरायची आहे ती माहिती भरून सेव्ह करायची आहे आणि नंतर फायनलाइज करायची आहे. काही टेक्निकल एरर म्हणून हे माहिती सेव्ह झालेली नसणार आहे. फायनलाइजवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक आपल्या मोबाईलवरती OTP येतो आणि OTP टाकल्यानंतर आपला सबमिट होईल. आता सबमिट बटनवर क्लिक केल्यानंतर पाहूया आपल्याला ते विचारते की do you really want to finalize, तर आपण या ठिकाणी करायचं असेल तर ओके करूया आणि आपला डाटा फायनलाइज झाला. या ठिकाणी आपला सर्व डाटा फायनलाइज झालेला आहे.
आणि या ठिकाणी दिसतंय डाटा is finalised. अशा प्रकारे आपण विद्यार्थी सुरक्षा संदर्भातली हा फॉर्म व्यवस्थित प्रकारे भरून फायनलाइज करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ जर आपल्याला आवडला नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. काही सूचना असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.